गुंजेगाव येथे शेतीच्या बांधावरून एका तरुणाला दगडाने बेदम मारहाण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव येथे शेतीच्या बांधावरून झालेल्या भांडणामध्ये एका तरुणाला दगड व लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव येथे दिनांक 13 जून रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. नवनाथ दामाजी पांढरे, वय 33, राहणार गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी तरुणाचे नाव आहे. जखमी नवनाथ 13 जून रोजी सकाळी स्वतःच्या शेतात असताना बांधाच्या वादातून त्याला दोघांनी मिळून मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या सर्वांगास मुकामार लागल्याने उपचारासाठी शनिवारी सायंकाळी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ श्याम पांढरे यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.